असेल गडकरी साहेबांच्या कार्यालयात तर फक्त एक कागदाची आवश्यकता असते, त्याच्या पलीकडे आपल्याला काही लागत नाही. आपणच त्यांच्या घरी जायचं, त्यांनीच आपल्याला खाऊपिऊ घालणार, तेच आमचं आदरातिथ्य करणार. शौकची एकदम हे का ते का, म्हणजे आम्हाला काहीच त्रास नसतो. मला तर वाटतं दिल्लीला जाणारा प्रत्येक माणूस भूक लागली की नक्की गडकरी साहेबांच्या बंगल्यावर जातो, इतका आगळपगळ आणि आदरातिथ्याचं त्यांचं घर आहे. मी फक्त एक कागद दिला होता 2014 मध्ये प्रीतमताई खासदार झाल्यानंतर 10,000 किलोमीटरचे नॅशनल हायवे या गडकरी साहेबांनी आपल्याला दिले. टाळ्या वाजवून सर्वजण आभार त्याचे व्यक्त करा. आज मी या निवडणुकीमध्ये उभी आहे. मी निवडणुकीमध्ये का उभी आहे, मी उमेदवार लायक आहे की नाही, मी किती कामं केले आहेत काय नाही, हे सगळं मी काय आता बोलणार नाही. मी फार आपली वेळ घेणार नाही. माध्यमांनाही विनंती करेन की आज अक्षय तृतीया असल्यामुळे आज पूजा केल्याशिवाय, पितरांची पूजा केल्याशिवाय, लोक नैवेद्य दाखवल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नाही, त्यामुळे थोडासा एक तासभर आम्हाला विलंब लागला. पण गडकरी साहेबांसाठी सणाचा दिवस असून देखील खूप उत्साहाने लोक इथे आलेले आहेत, ते त्यांना ऐकण्यासाठी आलेले आहेत. मी आपल्याला एकच विनंती करेन, माझ्या आपल्या आशीर्वादाने निवडून आल्यावर मी दिल्लीमध्ये असेल तर महाराष्ट्रातलं आणि माझ्या जिल्ह्यातलं कुठलंही काम असेल, भले ते कुठल्याही मंत्रालयात असेल, तुम्ही त्यांचं आज पालकत्व फक्त स्वीकारून जा. आम्हाला तेच शिक्कामोर्तब आहे की आमच्या जिल्ह्याचा विकास नक्की होईल. तुमच्या उद्योग समूहामध्ये जेवढे नाते आहेत, जेवढे संबंध आहेत, त्याच्यातून एक संबंध आम्हाला वापरा आणि आमच्या या मागासलेल्या जिल्ह्यामध्ये जिथे रोजगारासाठी लोक बाहेर 10 लाख लोक स्थलांतरित करतात, तिथे एक मोठा रोजगार आमच्या जिल्ह्यामध्ये आणून द्या. म्हणजे आमच्या इथल्या गरीब तरुणाला बाहेर जायला, ऊस तोडायला जायची गरज पडणार नाही. आणि म्हणून अशा प्रकारचे आणि एक मोठं शिक्षण इथे, हे ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे, ऊसतोड कामगार पुरवणारा जिल्हा आहे, पण एक मोठं मेडिकल कॉलेज जेव्हा जिल्ह्यामध्ये नवीन द्यायचं असेल तर बीड जिल्ह्यामध्ये द्यावं, जेणेकरून माझ्या भागातला मुलगा सुद्धा, गरीब ऊसतोड कामगाराचा, कष्टकऱ्याचा, मजुराचा, शेतकऱ्याचा मुलगा सुद्धा डॉक्टर बनेल आणि या भागातून डॉक्टर पुरवणारा आम्ही जिल्हा होऊ शकू. फार भाषण करणं अयोग्य राहील. मी गडकरी साहेब आपल्यालाच विनंती करते की आपण आपलं मार्गदर्शन करावं आणि आपले आभार मानते. आपण खूप संयम दाखवून खूप मायेने आमची थोडीशी प्रतीक्षा आपण अनुभवली आणि आम्हाला त्याच्यामध्ये थोडंसं सहकार्य केलं, त्याच्याबद्दल मी मनापासून आपले आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सभेच्या निमित्तानं व्यापारी महासंघाचे काही प्रतिनिधी आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांना निवेदन देत आहेत. आदरणीय गडकरी साहेबांना विनंती, आपण त्याचा स्वीकार करायचा आहे. माजलगाव तालुका व्यापारी महासंघाचे प्रतिनिधी सुरेंद्रजी रेदासनी, नंदकुमारजी आनंदगावकर आणि गणेशजी लोहटिया यांना विनंती आहे, आपण आपलं निवेदन या ठिकाणी द्यायचं आहे.
आपण निवेदन द्यायचंय आणि या सभेच्या निमित्तानं मंचावरती भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यकारिणीचे आदरणीय देवीदास, आदरणीय गडकरी साहेब, तुम्ही खोदिली वेदना, रचिली विकासाची गाथा, म्हणे या देशाची मोहरून आली फुलला महाराष्ट्राचा माथा. या मातीचा माथा दिल्लीच्या तख्तासमोर उन्नत करणारा व्यक्तिरेखा आदरणीय गडकरी साहेबांच्या रूपाने आपण सर्वजण अनुभवतो आहोत. सर्वांना विनंती, आपण आसनस्थ व्हायचंय आणि यानंतर लगेचच ज्यांचं मनोगत ऐकण्यासाठी आपण
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे, आपल्या सगळ्यांच्या लाडक्या उमेदवार पंकजाताई, माजी मंत्री आदरणीय बबनराव लोणीकर, त्याचप्रमाणे खासदार प्रीतमताई मुंडे, सुजयदादा आहे, माझे जुने मित्र आणि माजलगावमध्ये प्रकाशदादांचे वडील जेव्हा होते तेव्हा मी मुंडे साहेबांच्या बरोबर इथे आलो होतो आणि त्यांच्या घरी जेवण्याची पण संधी मला मिळाली होती. असे प्रकाशदादा सोळंके, मान्य लक्ष्मणराव पवार, रमेशराव आडसकर, मोहनराव जगताप, योगेश क्षीरसागर, देवीदास राठोड, बाबूराव पोटभरे, माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडकर, जयसिंग भैया आणि उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या बांधव, 20 कलमी 5 कलमी कार्यक्रमाची घोषणा केली, गरिबी हटावचा नारा दिला, पण गरिबी हटली नाही. मग राजीव गांधी आले, त्यांनी पण गरिबी हटावचा नारा दिला, पण गरिबी हटली नाही. आता सोनिया गांधी आणि राहुल गांधी पण सांगतात आहेत की आम्ही गरिबी हटवणार आहे. गरिबी तर हटली नाही, गरीब अजून गरीब होत गेला. पण 60 वर्षामध्ये जे काँग्रेस करू शकली नाही ते 10 वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली त्याचा अनुभव तुम्ही घेता. या मतदारसंघामध्ये 10,000 कोटी रुपयापेक्षा जास्त कामं पूर्ण झालेली आहेत आणि म्हणून इथे येण्याच्या आधीच मी प्रीतम माझ्याकडे आली होती, तिने मागण्या केल्या होत्या, त्यामधले काही कामं ऑलरेडी मी मंजूर केले ज्याचे टेंडर पण झालेली आहे. Jarud Shirsal NH 361F 2 to 4 lane, Shivaji Chowk ते बार्शी नाका NH 361F याचं चारपदरीकरण करण्याकरता 5.5 किलोमीटर करता मी 540 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत.
सोताळा ते शिरापूर सुधारणा करण्याकरता 40 किलोमीटरच्या रस्त्याकरता 350 कोटी रुपये मंजूर केले आहेत. अहमदनगर ते सबळखेड आणि आष्टी ते चिंचपूर NH 561 2 to 4 lane 50 kilometre करता 640 कोटी रुपये मंजूर केले. CRF मध्ये 11 कामं मंजूर केलेली आहे आणि आता पुन्हा नव्याने 3 कामं मंजूर केली आहे 65 कोटी रुपयाची. पोहनेर, शिरसाळा, मोहा, गर्देवाडी मोठ्या पुलाचं बांधकाम, धारूळ, आदस, लोखंडी, सावरगाव 17 किलोमीटर रस्त्याची सुधारणा, धारूळ, आदस, लोखंडी, सावरगाव 17 किलोमीटर त्याची 25 कोटी रुपये. आणि त्याचबरोबर माजलगाव केज धारूर हा रस्ता MSRDCने तयार केला होता, परंतु त्याचं काम काही बरोबर झालं नाही आणि म्हणून त्या बाबतीत काही ठिकाणी दुरुस्ती करण्याचे पण आदेश दिलेले आहेत. आणि या रस्त्याबरोबर परळी टू शिरसाळा पांगरी नदीवर खोलीकरण, बेलंबा तलाव असं 1 लाख क्युबिक मीटर पाण्याचं स्टोरेज वाढलं आहे. परळी ते गंगाखेड दाऊदपूर शिवार इथे 1.30 लाख क्युबिक मीटरचं देखील स्टोरेज झालेलं आहे. आणि आत्ताच मला आपल्या आणि माझ्या आयुष्यामध्ये मला अनेक कामं करायला मिळाली, पण मला सगळ्यात मोठा आनंद.